LetsUpp दिवसभरातील घडामोडी, powered by Magarpatta City Group.
Pune विमानतळाला जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचे नाव, मंत्रिमंडळाच्या बैठकीत मिळाली मंजुरी. लाडक्या बहिणींना एकोणतीस सप्टेंबरला मिळणार तिसरा हप्ता, रायगड येथील कार्यक्रमातून होणार वितरण, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. चाइल्ड पॉर्न पाहणे, डाउनलोड करणे हे देखील गुन्हे, सर्वोच्च न्यायालयाचे महत्त्वपूर्ण निर्णय. जरांगेंकडे मतांची बेरीज करण्यासाठी संभाजी भोसले आलेला, नवनाथ वाघमारेंचा संभाजी राजांवर घणाघात. मिस्टर संभाजी भोसले, अरे जात चोरतात तुम्ही, ही रयत तुम्हाला राजा मानणार नाही, लक्ष्मण हाकेंची बोचरी टीका. लक्ष्मण हाकेंनी फालतू बडबड बंद करावी, अन्यथा वाईट परिणाम भोगावे लागतील, संभाजी ब्रिगेडचा इशारा. मराठा समाज हा सर्वांना सोबत घेऊन जाणारा समाज, मनोज जरांगेंच्या भूमिकेला आमचा पाठिंबा, शरद पवार. तुम्ही हिंदूंच्या अंगावर येत असाल तर आम्ही शिंगावर घेणार, भाजप आमदार नितेश राणेंचा इम्तियाज जलील यांना इशारा. समाजात द्वेष पसरवणे आणि सुडाचे राजकारण हेच भाजपचं धोरण, राहुल गांधींचा हल्लाबोल. किरण रावचा लापता लेडीज ऑस्करच्या शर्यतीत, फिल्म फेडरेशनकडून एकोणतीस चित्रपटांमधून निवड.